विहिरीत पाणी सोडलं. आमचे छोटे फौजी आले नाही तर लगेच कामाला लागले आणि लगेच बघा पाणी सोडून दिलं बोरच्या याच्यात आता साठवणीला. आणि इकडं आमचे चंदन कस्तुरीचं बघा मस्त त्यांचा हौद स्वच्छ केला, सगळा हौद भरला. चंदन कस्तुरी आता विहिरीत पवायचं बंद, आता याच्यातच पवा तुम्ही, कारण आता विहिरीतलं पाणी उन्हाळा आलाय, जास्त हे करता येणार नाही आम्हाला, वारंवार बदलता येणार नाही. हा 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 लय मजा चालली नाही? लय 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 खुश आहेत लय. हा लय खुश आहेत आज चंदन कस्तुरी पाण्यामध्ये सोडल्यामुळे नाही चांगले बघा. अरे वा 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 लयच मस्त आंघोळ चालली नाही? ए वेड्यांनो, आय आता काय पाण्यातून बाहेरच नाही निघ. अगं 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 निघला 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 बाहेर. झाली का आंघोळ चंदन कस्तुरी? हा परत चालले पाण्यात, परत पाण्यात चालला त्या का, परत चालले पाण्यात नाही? किती छान वाटतंय बघा पोहताना पाहुण्यांना, इतकं मस्त वाटतंय अगदी. आता जे जे ऊन लागन ते ते काय होईल, गरम होईल आणि पाण्याच्या याच्यात हे भटकणार आता शंभर टक्के, कारण यांना पाणी भरपूर लागतं. आणि एकदा का पाऊस आला इतका आनंद होतो ह्यांना दोघांना पाऊस आल्याच्या नंतर. पिला बघा कसं इथं ओरडतो.
बाई लय कंटाळा आला मला काढायला, लाईव्ह झाला आणि मग म्हणलं जाऊ दे मरू दे आता कवर काढून घाल.
पण छान दिसते तुला ही साडी बरं का, भारीच एक नंबर. आपल्या कलेक्शन मधली साडी बघा, साधी सिंपल मस्त एकदम.
हलकी फुलकी चांगली म्हणून तर लय हलकी फुलकी रिलॅक्स वाटतं, म्हणलं जाऊ द्या राहू द्या आता काय काय.
बघू दे लुक एकदा. हम्म काहीतरी डिसेंट मस्त.
रिच वाटू राहिली एकदम.
छान आहे. हम्म. व्हाईट कलरच्या ब्लाऊजवरच घालायची होती पण जाऊ दे. टायमाला आपलं कसं असतंय, टायमाला जे सापडलं ते घ्यायचं आणि पटकन घालायचं.
बर चला, काही का असं ना मग नाही.
हा ती म्हण नाही का, राम रागडा आणि हनुमान तागडा.
अरे वा वा वा, राम रगडा हनुमान तगडा. कुठं शिकली बाई तू म्हणी या
म्हाताऱ्या माणसांच्या ऐकून ऐकून आपली आजी, हा आम्ही लय म्हाताऱ्या माणसात उठायचो बसायचो.
म्हाताऱ्या माणसं? पहिले लय बसायचं उठायचं आपण नाही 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 पहिले म्हणजे तुझं लग्न झाल्याच्या नंतर आपले तिथलचे सगळे यायचे जुने नाही, चुलत सासा वगैरे सगळ्यांसंग
हम्म हम्म. आणि लग्नाच्या आधी पण आम्ही ना जसं की आम्ही म्हणजे एकदम जॉईंट फॅमिली मधूनच आमचं लहानपण आलेलं आहे बरं का सगळ्यांना, म्हणजे आमच्या तिघी बहिणी आणि भाऊ जॉईंट फॅमिलीमध्ये लहानचे मोठं झालेलो आहे. त्याच्यामुळं हा आमच्या चुलत आज्या, चुलत मावशा किंवा मग चुलत चुलत सख्या आजी, इकडं आजोळच्या आजी, म्हणजे परत आईची आई, वडिलांची आई, म्हणजे सगळं तेवढ्या तेवढ्यात हा मोठा होता लहानपणापासून.
चुलता चुलती चुलत भाऊ, आमचा परिवार लय मोठा आहे. माझ्या आईकडचा तर परिवार इतका मोठा आहे ना, लय मोठा आहे आईकडचा परिवार.
हम्म.
परत वडिलांकडचा पण आहे, इकडं नवरदेवाकडचा बी परिवार मोठाच आहे, पण सगळ्यात जास्त माझ्या आईकडचा म्हणजे आमच्या मम्मीकडचा परिवार लय मोठा आहे.
हा आणि मग तसं आमची सगळ्यात महत्वाचं सगळ्यात लाडकी आजी, जसं की ताईला आज पण बघा आठवण काढली की तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, कारण लहानची मोठी आमची ताई जसं म्हणजे तिला कळतंय तसं पासून ते लग्न होऊसपर्यंत आजीकडेच राहिलेली आहे. आणि तिच्या तिच्याच हाताने बनवलेलं अन्न म्हणजे जे पण काही बनवीन आजी तिच्याच हाताने खायची, तिला सवय लागलेली. आमच्या आजीने संस्कार फार दिले, बारीक निरीक गोष्टी सांगणं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या अशा.
म्हणजे म्हातारीच म्हणायची मला कमी याच्यामध्ये लग्नाच्या आधी म्हातारी म्हणायची, ही बघ ही सांगती म्हातारी.
हा म्हणजे आम्हाला पहिल्यापासून सांगणं त्यांचं तसंच होतं, लहानपणापासून त्याच गोष्टी सांगत आलेलो आहे आणि तसंच आम्ही करत गेलेलो आहे, म्हणून त्या
म्हणजे कोणाला काही सजेशन दिला ना की मला लग्नाच्या आधी म्हणायची हीच म्हातारीचं ऐका. <laughs>
हा म्हणजे मग ते ऐकून ऐकून तसं कानावरती आलेलं आहे आणि त्या म्हणी म्हणजे डोक्यात बसलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते आपोआप तोंडामध्ये येतं. जसं की काही ताईंला मी बोललेलं फार हसू येतं, लुटू लुटू चुटू चुटू, त्याच्यानंतर बरंचसं असं काही मी म्हणजे असं म्हणी दिल्याच्या
राम रागडा हनुमान तगडा आजचा डायलॉग.
हा परत दुसरं काहीतरी असं रापा रापा, ते बऱ्याचशा गोष्टींना ताईंला मजा वाटती, हसतात त्या, पण ती सवय लागलेली पहिल्यापासून, त्याच्यामुळे काय नाही वाटत. जसं तोंडामध्ये शब्द येतो, जशी भाषा आहे तशी आम्ही वापरत असतो. त्याच्यानंतर आता जसे की फौजी सुट्टीवर आले, बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की स्वातीच्या चेहऱ्यावर गुलो आलाय, लय हसू येतंय, म्हणजे एक लय खुश आहे. तर असं काही नाही बरं का, तसं तर कायमच खुश असतो आम्ही दोघी बहिणी, कारण की हे बा दुःख सगळ्यांना येतात, मनामध्ये काही ना काही असतं, पण ते चेहऱ्यामार्फत दाखवायचं नसतं कधी पण, कारण चांगले दिवस हाय नाच थोडी आहे असे चांगले दिवस येतात आणि वाईट पण येतात, दुःख येतं, प्रत्येक वेळी सुखच असतं असं नाही, पण एक समोरच्या माणसाला ते दाखवायचं नसतं.
पण तू खुश नाहीये का? <laughs>
अशी पण मी आता ताई आहे, दाजी आहे, आपलेच माणसं सगळं, अशी पण खुश असती, पण चला हा तशी पण असते ना, अशी पण आहे.
पण आता जरा थोडं जास्तच नको लाजू, सांग ना.
मग आता नाही नाही आता ते कॉमेडी करतेच सगळे, ते करते, त्याच्यामुळे लाजायला काय, लग्नाला झाली दहा वर्ष, आता काय लाजायचं त्याच्यामध्ये एवढं.
<laughs> बर,
आणि मग त्याच्यामुळं वाटतं तसं बऱ्याच ताईंच्या त्याच कमेंट त्याच कमेंट येतं, तर त्याच्यामुळं म्हणलं तर चला
पण मॅडम माया तुम्ही विळा नाही आणला राव हे कापायला काय?
हो खरंच ना, जाऊ दे काय नाही, पान दिलेलं आहे वल्ले व उपटो आपण कापा कापा.
हा
तर मग आता म्हणलं चला गव्हाच्या हुरड्याचा सीझन चालू आहे मस्तपैकी. आता बघा संध्याकाळ झाली, खरंच सांगतो दिवसभर अजिबात टाइम भेटला नाही आम्हाला व्हिडिओ काढायला. त्याच्यामुळे म्हणलं हे म्हणले जा गव्हाचा हुरडा घेऊन ये, घेऊन या आणि मला भाजून द्या. म्हणलं
हे ज्वेलरीचं पार्सल आलं सगळ्या ताई बऱ्याच दिवसाचं ज्वेलरीच्या पार्सलची वाट बघा त्यात. चला ज्वेलरीचं पार्सल घेऊन आला प्रणव शेठ आमचा, ज्वेलरीचं पार्सल घेऊन आला ना.
तर म्हणलं चला आणू, लेकरं पण खाते, कारण आता निबरायला लागलेलं आहे. ज्यांनी अगोदर
मला तर असं झालंय मी या नारळाचं पाणी कधी पिईन स्वाती अक्का.
आता एवढ्या बारीने बार सोडून द्यायचं म्हणले दाजी.
नाही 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 नाही, हे नारळ मला खाऊन पिऊन बघायचं पाणी बाई. मी एक नारळ
सकाळी किती फोडले होते यांनी तिकडं खालच्या घरून नारळ आणून.
नाही नाही, याचं मला पाहायचंय कशी टेस्ट. एक ठेवून देणार आहे मी, मग नंतर सोडायचा बार, आता नाही.
आता त्या आणायचं आणायचं ते हुरडा
चल ना आपण आधी मंदिरात जाऊ आता, मग जाऊ पाच मिनिट.
येतानी करू दिवाबत्ती तवर चल पाटक्याचा आंधा उजेड आहे तोपर्यंत आणू.
बघा
धुवून घेतलं तुमच्या छोट्या फौजींनी, मी मंदिर अख्खं धुवून घेतलं होतं. इथं पाण्याचं कलेक्शन कनेक्शन होतं, पाईप लावूनच एक पाईप पण आथरलेला आहे, अख्खं मंदिर धुवून घेतलं होतं.
जानू, ए जानवी, जानकी, ए जानकी, जानकी झालं सुरू.
काही ताई म्हणत होत्या की मागच्या वेळेस जानकी हात फिरवला का जानकी शांत बसती, नाही तर मग लई येड्यावानी करती.
दुरी
काही ताई म्हणले तिला मच्छर चावत असतील म्हणून ती तशी करत असन, पण नाही, आमचे फौजी छोटे फौजी आल्यानंतर तिची आत्ती काळजी घेतात. आणि अगोदर पण आम्ही
दोरी म्हणल्या ताई काय छोटी आहे, पण ती काय करते, मोठी दोरी बांधली ना गोठा सोडून बाहेर येते इकडं, उन्हात बसती.
मग गाड्या येत्या जाता मुद्दाम मुद्दाम करते हाट्याला, पण डायरेक्ट दरवाजामध्ये बसती इथं बाहेर, त्याच्यामुळे दोरी ढिल्ली बांधित नाही आम्ही तिला लांबलचक.
हा.
आणि इथं संध्याकाळचं रोज तिला जाळत असतो, कॉईल जाळत असतो, मग नाही चावत मच्छर. हा ऐकती काय?
ऐकती ऐकती ग,
ऐकती? ऐकती. खा कुट्टी, खा कुट्टी आणली तिला, खा कुट्टी. चल
काय करता तुम्ही?
मी
पाखरं काय ठेवीत नाहीत काय नाही ना, सगळं खाऊन घेतलं. म्हणजे ज्वारीच होती ना ही, ज्वारीच होती ना, मग एकच दाणा नाही ठेवला. अयो खरंच बघ ना स्वाती, एक कणीच नाही ठेवलं पक्षांनी.
बापरे, आम्ही तर कवा किती दिवसाचं म्हणलं हुरड्याला नेऊ नेऊ, हुरडा नाही कुरडा नाही काहीच नाही. काय कामनी बनत का? आणू
मग आता हे गुरांना ना,
हे खरं बघ ताई, हो एक दाणा नाही ठेवला ज्वारीचा.
एवढे पक्षी कुठून येत असतील नो?
पुतळे बनवा काही बनवा, त्यांना काही फरक नाही पडत.
पण आपल्या साईडला इथं झाडं जास्त असल्यामुळे पक्षी जास्त आहेत, त्याच्यामुळे ज्वारा ठेवत नाहीत ना.
काहीच नाही, दाणा नाही ठेवला खायसाठी.
आई ग, मग त्याला काही ऑप्शन नाही ताई.
बापरे, एखादी गोणी पण नाही म्हणणार डायरेक्ट.
पण एक गुणी एक पायली नाही होणार तर गुणी तर लांबच.
बापरे, बघा ताई,
म्हणजे शेतकऱ्याचं किती अवघड असतं नाही, झालं तर झालं, नाही तर काहीच नाही. नाही
जाऊ दे म्हणलं, खाऊन दे आता त्यांना.
तरी कोण द्यायचं खाऊन दे लागत तसं मग जर बुजगावणे
आपण लईच खाल्ली ना,
जाऊन द्या आता, काय नाही, एवढ्या पट्टीचं तुम्हाला पुण्य लागन, एवढ्या पक्ष्यांनी खाल्ले म्हणलं.
म्हणलं होतं जाऊन दे आता काट्याजोगीच नाही ठेवली ती.
सगळीच खाल्ली ना, काहीच नाही ठेवली पार.
काहीच नाही, पार खरडून खाल्लं. मी बघितलं होतं बरं का, पण म्हणलं जाऊन दे आता खाल्ली खाल्ली नाही तर खाण्या बी नाही आल्यावर जाते बरं का पळून.
हा हा ना, एका सुद्धा कांसाला दाना ठेवला नाही अजिबात.
तुम्हाला कांद्याची पात न्यायची का खायला?
तर चला दिवस मावळायला लागलाय बघा. आता आम्ही तिसरीकडेच भटकलोय. आलो होतो हुरडा घ्या न्यायला आणि आता ताई म्हणल्या चला कांद्याची पात फ्रेश फ्रेश कांद्याची पात घेऊन येऊ आपण. म्हणलं चला आता वावर वावरांनी फिरू राहिलोय दिवस मावळायच्या अगोदर म्हणलं घेऊन जावा. आता पाणी वावरांना सोडलं होतं, चाललंय पाटा पाटाने तिकडे चाललं, पण आता लाईट गेल्यामुळे मोटर बंद झालेली आहे बघा. हे पा आमच्या ताईचं झालं सुरू रेसिपी सांगायचं. ए हे सगळे वा याची झाडं का म्हणून तोडलेत बरे या लोकांनी, विकत दिले ना
अगं अगं लई वाजता खाली पीकच नव्हतं येत.
आपण. हे झाले पण तिकडे डोंगराच्या साईडचे त्या दिवशी मी बघितलं मशीन आलती, सगळे झाडं कातरून काढलेत येड्यावानी.
विकून टाकले लोकांनी.
काही मेथी आता उन्हाने येईन का हो?
अगं धनी होती कोथींबीर.
पण ती येईन का उन्हाने?
येईन येईन पाणी दिलं तुला येईन येईन.
मेथी जळती तशी.
उन्हाने जळत म्हणजे.
आणि हे सगळे फुसके कांदे चिंगळ्या सारखा चालत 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 आम्ही लय लांब आलोय बरं का इकडं. आता गप्पा टप्पा रमत रमत.
ए स्वाती, हे बघ ना कसे लावले तर पांढरे पांढरे, म्हणजे असं उचगावणे.
हा हम्म
डुकरं हरणं नाही यावं म्हणून. पण काय ते याच्यात
किती काय करा त्यांना हरण डुकर येते तशी, कारण डोंगर जवळ आहे ना इथं. पण थोडाफार फरक पडत असन, भेट असते ना.
पडतो नाही येत.
हा ना. पा चालत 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 लई लांबून आलोय. पा आमच्या घराचा तिथं मंदिराचा, आपल्या शिवशंकरांच्या मंदिराचा कळस दिसतोय. लांब आहे, कॅमेरा झूम केलाय तरी पण इतकं म्हणजे तेवढा दिसतोय लांबच. त्याच्यावरूनच बघा इकडं सगळा डोंगर. संध्याकाळची वेळ झाली तरी आपला चांदो मामा दिसतो आमचा ध्रुव मग बाय पाहिला का म्हणत असतो चांदो मामा चांदो मामा. हिरवं शिवार सगळं बघा, हिरवं शेत, कांद्याची पात लुसलुशीत मऊ इकडं.
ए विहिरीला पाणी बाबा आता पूर्ण आहे का नाही?
अगं पाणी नाही ना आता उपसावलं एवढ्यात
बस बस लई झाली.
हम्म
भरलेली होती मी ना अजून थोडी.
नाही नाही लई झाली. उगाच काय ते फ्रीज मध्ये ठेवून ते
काय हिरवी हिरवी पात आहे बघा ना. हा गर्द हिरवा कलर
मला काय कधी लागली तर मी येऊन नेईन. काय करायचं म्हण
हा
काय
मंचुरियन ताज्या ताज्या पातीचे गोबी मंचुरियन.
भारी होते ना.
हा
गोबी नाही, आपले कांद्याच्या पातीचे मंचुरियन.
हा पण गोबी त्याच्यात कोबी टाकावाच लागतो ना,
धर हं.
हम्म
काय घे ना अजून.
पण पाहिजे.
सामान आहे का आपल्याकडे सगळं?
नाही नाही बघावं लागेल मला किचन मध्ये घुसून सगळं. आता लई दिवस झालं बनवलं नाही.
हात भरतील ते सर आता
बस झाली, लई झाली ताई.
लय झाली.
तुम्हाला का
ती आता मागं केली ना विहीर.
अगं
आहे पण पाणी विहिरीला.
मी तो कोंबाला येरीत नारळाला
बापरे लय खोल आहे बाबा ही. तुम्ही
कुठे कुठे
ते दिसत नाही, पिसत बांधले नाही.
मग तुला काय आता इथं याच्यात नारळात झाड येतात का? पाणी किती स्वच्छ आहे यांच्या विहिरीचं बघ ना.
<laughs> इथूर होता अगं, एवढं उपासले, अख्खं उपासलं.
स्वच्छ बघ ना. हा ना,
हे आत्ता मागं काम केलं ना तुम्ही बऱ्याच वर्षापूर्वी, आता सहा
हम्म. हा राजू म्हणत होता ना मग कशी किती पैसे लागले पिंटा मावशी आम्हाला करायची.
लईच मोठी केली ही है ना.
आपल्या विहिरीला पाच सात लाख रुपये लागते ना.
पाच सात लाख रुपये. हम्म.
आपल्या विहिरीला पण करून घ्यावा मला असं वाटतंय. कठड कायमच होऊन जाईल ना.
नाही नाही करून घे.
इथं वर भुकरीला पण ती समायकी
हा
नाही पायऱ्या.
हा इथून ना जाय खाली जायचं
हम्म. पण हे सेफ आहे बघ ना, टेन्शन नाही वावरांना. काय मोठा पूर्ण विहिरीचा हे पूर्ण नाही का इलाका.
लई मोठी विहीर आहे.
आणि पाणी बघ ना पाजरून पाजरून अं,
किती बरस आहे?
अगं ती नऊ नऊ नऊ
सात नऊ बरस आहे.
नऊ बरस आहे बापरे. बघ आता पावसाळ्यात फुल भरती ना.
अगं सात पाच पाणी सांगितलं होता.
मी आहे ना लग्नाच्या आधी आहे ना स्वतः आपल्या ते तुला आठवते का ग तिथं ते एक एक मंदिर होतं लक्ष्मीआईचं मंदिर बोरडगाव रोडला, आणि तिथं एक विहीर होती बघ.
हम्म.
त्याच्यात एका मुलीने जीव दिलता, ती हातमोडकी मुलगी होती ती काहीतरी म्हणते एकवीस बरस का काय ती विहीर होती.
हा माहिती.
आणि त्याच्यात जाऊन त्या पोरीने सुसाईड केलं, जीव दिलता.
हा माराय जीव दिला बाई.
घरचे सगळे बघत होते आणि दुसऱ्या दिवशी कोणतरी तिसऱ्या दिवशी कोणतरी वास येतो म्हणून बघायला गेलं आणि ती फुगून वरती आलेली होती.
बघ बाई.
बापरे, मग ती एकवीस बरस म्हणल्यावर काय खोल आहे. आणि ही सात ना नऊ
नऊ
ती सात हा
नऊ बरस नऊ बरस.
नऊ परस आहे नऊ.
आणि हे बघ पाणी पाजरून बाजरून खडकातून सगळं शेवाळलंय किती छान.
अगं इथं भरती ती, पण आता दिलंय ना, आता एवढ्यात गव्हाला पाणी याला पाणी भरायचं नाही.
हम्म. निसर्गाची आमापलीला आहे बघा. तिथं पण बघा ओलं ओलं दिसतंय, म्हणजे पाणी सगळं पाझरतंय खडकातून खाली.
हा पाणी येते ना फुल भरत अगं, इथूर भरती, हाताने पाणी घेता इथूर भरती पानकळ्यात.
स्वच्छ आहे पण पाणी बघ. हा ना,
हा पानकळ्यात हा भरली होती.
पावसाळ्यात ना आम्हाला भरल्यावर आवाज द्या एकदा
देईन आता. अगं इथूर पाणी सारी लेवल झाली, इतकं भरलं होतं पाणी, लय भरलं होतं.
म्हणजे भरून खाली जातं पाणी.
नाही इथूर भरती, हे पाणी इथूर येतंय पार. एवढे कांदे गेलते आमचे, हे डबल लावलेत म्हणजे एवढे सडून गेलते पाणी तळस असून.
बापरे. हा
पाण्याने ना.
मग हा बघ, मग एवढे काढाय आले आणि मग हे परत लावले डबल.
हम्म.
तेवढे पण गेले होते, डबल लावायला.
बरं चल, अंधार पडन.
करायचं अवघड बाई, किती डबल कुठं होतं.
डबल कुटाने
आणि मग ती विकत रोपण तीन आणायचं. ने ना तुम्हाला अजून न्यायचं होतं कांदे.
नाही हो, लई होईल मग काय फेकून द्यायचं अर्थ नाही ना.
त्यानंतर बघा चक्कीचा वेल असा सुंदर लावला होता, तर चक्की बघा आता हे आपण याला काय म्हणतो, कोणता भोपळा म्हणतो याला?
डांगरी
नाही नाही चक्कीच म्हणते त्याला.
चक्कीच म्हणतो आपण, पण काही ठिकाणी
डांगर भोपळा पण म्हणतात ना.
ते भोपळा दुसरा राहतो अगं.
भोपळा पण म्हणतो. आणि हा बीट बघा ताजं ताजं शेतातलं उपटलंय तर
हा का? ऐक ना, याचं लिप बाम बनवू आपण.
तो भोपळा दुसरा राहतो,
जमन का?
हा लई छान होतो.
भोपळा दुसरा राहतो.
म्हणजे लिपस्टिकचं पण काम करतं आणि मॉइश्चरायझर पण काम मॉइश्चरायझरचं पण काम करतं. लिप बाम बनवू आपण.
हा वॅसलिंग मध्ये काढून ना.
हा लई छान होतं.
हम्म.
म्हणजे मिक्स एवढं होत नाही पण मस्त, म्हणजे भारीच आहे याचा रिझल्ट.
हा आपण करू घरी गेल्यावर, स्वयंपाक झाल्यावर.
हा
आणि याला किती महिने लागते ताई बीटाला यायला?
तीन महिने झालते बाई त्याला.
आपले खरबूज आलते पण ते
हे कांद्यात गेलत अगं बीट असं.
गळून गेले ते.
पिकले बिन गळाले बिन रोशनीने खाल्ले बी. काल मला म्हणत होती ताई ते पिकले बी मला कंट्रोल नाही झालं, मी काही गळाले मी काही खाल्ले. म्हणलं बरं खाल्लं
अगं कांद्यात टाकलं होतं पण ते फवाऱ्याने जाळलं ना.
हम्म.
बीट ना.
तिथं कांद्यावर फवारा मारला तेव्हा.
पण भारी आहे ना ताजं ताजं असं घरच्या घरी.
नाही बरेच होते ते, मी नेलेत घरी, मी नेत होते घरी.
हा ना,
हम्म. चल ताई चल, अंधार पडायला लागला.
हा अंदाज पडायला लागला.
हा जा आता मी
तर चाललोय बघा आता कोपरा कोपऱ्यानी कडा कडानी घरी अंधार पडायच्या आत जावं लागेल. त्या ताई तिकडच्या साईडनी गेल्या, त्या म्हणल्या मला तिकडून सोपं पडन, म्हणलं त्या त्या म्हणल्या मी तिकडून जाते, तुम्ही जा इकडून.
ताई म्हणजे त्या आमच्या सासूबाई पण येत आणि जाऊबाई पण येत, म्हणजे अक्काच्या आमच्या बहीण पण लागतात नात्यानी, आणि आमचं इकडून म्हणजे डबल नातं आहे.
हम्म. हम्म. बाई एवढ्याला पिकांचं पक्षी नासाड करतेत खुशाल, अख्खी ज्वारी खाल्ली.
हा ना ग, अवघड आहे ना शेतकऱ्याचं, लय अवघड आहे.
हम्म.
लय बी असा पिवळा नको, थोडासा हिरवाच आण उगा थोडा घे. तर आता गव्हाचा हुरडा करायचा आमचा मूड झालाय, तर आमच्याच छोट्या सासूबाईचा गहू घेऊ. चला मग म्हणलं थोडे मूठभर न्यावा हुरडा आणि भाजावा. लय बरेच वर्ष झाले गव्हाचा हुरडा नाही खाल्ला, नाही का ग?
जेव्हा आपल्या इथं आमचा एकदा आम्ही गहू पेरला होता, इतके पोत्याने गहू झालता ना आम्हाला, इतका छान होता त्या गावाला, म्हणजे आम्ही इतकं मिस करतो, इतकं सुंदर, म्हणजे त्याची चपाती मऊ लुसलुशीत, ती कशी लाटा बाई, ती टम फुगल्याशिवाय राहत नव्हती, इतकी छान चपाती व्हायची. दोन दोन दिवस दुसऱ्या दिवशी जरी चपाती शिळी राहिली ना तरी सुद्धा चपाती मऊ राहायची, इतका सुंदर गहू होता, म्हणजे बीच लय भारी होतं ग ते.
हम्म
तसा गहू परत झाला नाही.
हम्म नाही
त्याला आम्ही दोघी बहिणींनी पंपाने औषध मारलं होतं घरी, म्हणजे रोग पडला ना त्यावेळेस दोन्ही फौजी घरी नव्हते, त्यावेळेस मग त्याला विलाज नव्हता, मग दुसरं कोणाला सांगायचं तर मग आम्ही स्वतः प- पाठीवर पंप घेऊन गहू गव्हाला पंप मारला होता, रोग रोग पडला होता तो.
हा त्यावेळेस रोग वाढला होता नाही, आपण म्हणलं आता गेला, पण पंप मारला आम्ही चांगला मस्त दोन दिवस.
पण ते चांगला दो चार पाच दिवसात खुल्ला मग परत तो असा चिकटा पडल्यावानी झालता सगळ्या त्या गावाला.
हम्म भारीच होता तो नाही, बाद झाला थोडाच मग काय.
हम्म.
तर बऱ्याच दिवसांनी घराबाहेर पडून मस्त असं शेतामध्ये फेरफटका मारला संध्याकाळच्या वेळी आणि तिथून आल्याच्या नंतर मस्त अशी शेतातून हिरवी हिरवी कांद्याची पात, छान असा गव्हाचा हुरडा भाजण्यासाठी घेऊन आलो. घरी आल्याच्या नंतर दिवाबत्तीचा टाईम झालेला होता. म्हटलं चला अगोदर दिवाबत्ती करून घ्यावी आणि मग बाकीच्या कामांना लागावा. तर गव्हाचा हुरडा ना बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही असंच आमच्या शेतामध्ये एकदा म्हणजे तिकडं बरोबर जायच्या अगोदर असं भरपूर गहू झालता आणि त्यावेळेस आम्ही तो भाजून खाल्ला होता. म्हणजे कंटिन्यू एक आठ दिवस भाजून खायचो आम्ही. खूप छान लागतं. आता काही काही जण खातात नाही जातात नाही खातात, कारण ज्वारीचा हुरडा तर ऐकलेला असेल, पण गव्हाचा पण छान लागतो भाजून. एकदा ट्राय करून पहा, मस्त लागतं, काहीतरी वेगळं. म्हणजे आम्हाला तर दोघींना स्पेशल खूप आवडतो, आर्यनला पण आवडतो. तर म्हटलं चला छोट्या सासूबाईंच्या शेतामध्ये होता गहू म्हणून घेऊन आलो. आणि आता तर नाही वेळ मिळणार बरं का भाजायला, पण उद्या नक्की भाजू.
चालला पप्पा एक्सरसाइज करायला चालले, तू नको जाऊ.
तर यो ते तर म्हणतो मी पण येणार राजू. हा
तू होमवर्क करायला बस, ऐ होमवर्क करायला बस.
चल मग चल.
आणला कुठून येतो त्याला रनिंगला तुम्ही?
त्याला कुठे नेता तुम्ही? हा लय लांब बॅटरी घेतली का? तू अभ्यास करणार फटके खाशील. नाही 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 कम्प्लीट नाही झाला
ध्रुव तुला पण होमवर्क आहे बेटा.
त्याचा, आल्यावर तो करीन. जाऊ दे येऊ त्याला फिरून थोडं. तू तुझा करून घे रुद्र आधी, तुझा झालेला नाहीये, नखरे नाही करायचे.
म्हणजे थोडक्यात ह्या व्हिडिओ थ्रू संध्याकाळचं रुटीन आम्ही थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर संध्याकाळी काय पाचच्या नंतर हेच रुटीन असतं, कपडे वगैरे वाळलेले काढून आणणं, ज्याच्या त्याच्या कपाटात ठेवणं आणि थोडक्यात दिवाबत्ती करणं, व्यवस्थित धूप वगैरे जाळणं. संध्याकाळच्या वेळी असं म्हणजे असं धूप कंपल्सरी आम्ही जाळत असतो, सगळ्या घरात धूप दाखवत असतो, थोडंसं अंगणामध्ये पण दाखवत असतो. तर खूप छान असं पॉझिटिव्हिटी येते धूप संध्याकाळच्या वेळी दिवाबत्तीच्या टायमाला सगळीकडे दाखवल्याच्या नंतर. आणि मुलांचा अभ्यास वगैरे हे असंच रुटीन चालतं. रुद्रला आणि ध्रुवला मागे लागून लागून करून घ्यावं लागतं. तर रुद्रसुद्धा त्याच्या काकासंग निघला होता, पण बळच थांबवला. म्हटलं नाही, अगोदर होमवर्क कंप्लीट करून घे आणि मग नंतर पाहूयात. कारण मुलांचं थोडंसं कळूपर्यंत ना खूप अवघड असतं. एकदा कळायला लागलं ना की काही टेन्शन नसतं मग अभ्यासाचं, सगळं त्यांच्या त्यांच्या ते मनाने करतात. पण जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत खूप त्यांना ओरडावं लागतं. आणि आमच्याकडं ना आज धोबी घाटच झाला, इतके कपडे इतके कपडे बापरे, जवळजवळ नऊ ते दहा बकेट कपडे हे सकाळी स्वातीनी आणि मी हाताने धुतलेले आहेत. एक चार ते पाच दिवसापासून ना मशीनच काम करत नव्हती, साठवून धरले धरले मशीन, म्हणजे मशीन ठीक आहे पण लाईट डिम लाईट येत होती आणि त्यामुळे मग कपडे धुवूनच झाले नाही. मग आज फुल लाईट येईन, उद्या फुल लाईट येईन असं करून करून चार दिवसाचे कपडे जवळजवळ साचले. आणि मग वाट तरी किती दिवस बघणार ना असं झालं. आणि मग सारखे असे कपडे ठेवल्याच्या नंतर असं वाटलं मग नको ते वास वगैरे पण येतो घरामध्ये, असू द्या लागतात पण सगळ्यांना. मग सगळे हाताने धुतले, काढून आणलेत सगळे कपडे व्यवस्थित. आणि मग म्हटलं चला आता व्यवस्थित घड्या घालून ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ठेवून द्यावं. तर चला आज फे फौजींच्या आवडती स्पेशल काजू पनीरची भाजी मी इथे बनवते हॉटेल स्टाईल. तर ही जी ग्रेव्ही आहे ना ही कुठल्याही भाजीला आपण बनवू शकतो, छान अशी टेस्ट येते. तर बरेचसे चांगले सहा ते सात कांदे घेतलेले आहेत इथं उभं पातळ कापून. थोडेसे हलकासा पिंक कलर आलेला आहे कांद्याला, त्याच्यामध्ये भरपूर असा लसूण टाकला, अद्रक टाकलं छोटं छोटं कट करून, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत कट करून. जास्त परतवलेलं नाही आहे मी, तर हलकासा नॉर्मल गुलाबी रंग आला की लगेच मोठे क दोन मोठ्या साईजचे टोमॅटो याच्यामध्ये कट केलेले मी टाकून दिले. तर ही जी ग्रेव्ही आहे कुठल्याही भाजीला वापरू शकता ताईंना, अशा पद्धतीने जर बनवली तर खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. ऑफकोर्स टोमॅटो टाकले की लगेच याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, कारण मिठाशिवाय टोमॅटो छान असं परतत नाही आणि सॉफ्ट होत नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक बारा ते पंधरा मी काजू टाकलेले आहेत. काजूने काय होतं भाजीला एक छान असं आपल्या टेक्स्चर येतं, पाणी साईडला पळत नाही, मसाला साईडला पळत नाही, अशी भाजीची म्हणजे असं मिळून येते एक छान पद्धतीने. आता याच्यामध्ये मी पनीर छान असं पहा फ्राय करून घेतलं, थोडेसे सिमला मिर्च, पनीर आणि काजू. तर पनीर कधी पण अगोदर फक्त अर्धा मिनटं हळद आणि मीठ टाकून जर आपण फ्राय केलं ना तर त्याच्यातला सॉफ्टनेसपणा वाढतो, पनीर कडक वगैरे होत नाही अजिबात. तर पहा सगळी टोमॅटो कांदा वगैरे छान परतला, थंड झाला. आता त्याला मी मिक्सरमधनं काढून पहा अशा पद्धतीची पेस्ट बनवून घेतली. काजू टोमॅटो जे पण आपण परतून घेतलं होतं ते तेलामध्ये दोन तीन विलायची तेजपत्ता टाकलाय आणि याच्यामध्ये ती सगळी पेस्ट टाकून दिली. पहा छान असं तेल सुटूपर्यंत ही पेस्ट मी परतून घेणार आहे. खूप झटकीपट होते ही भाजी आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर व्हेज नॉन व्हेज कुठल्याही पद्धतीच्या भाजीसाठी ही ग्रेव्ही आपण करू शकतो. बोनलेस जे चिकन असतं त्यासाठी कुठलंही करा, मशरूम केलं तरी छानच होतं. फक्त मसाले याच्यामध्ये वेगळे वेगळे वापरायचे. आता याच्यामध्ये मी काय केले, थोडीशी हळद, एक चमचाभर तिखट, लाल तिखट आणि याच्यामध्ये मी टाकलेला आहे थोडासा पनीर मसाला. आता भाजीला रंगच छान लाल येण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये कलरचं लाल तिखट वगैरे आम्ही शक्यतो अवॉइड करतो, नाही वापरत. रंग कसे का असेना टेस्टला छान असली बस झालं. तर मग कमीत कमी मसाले वापरून, म्हणजे शक्यतो घरामध्ये आमच्या जास्त मसाल्याचं कोणाला आवडत नाही, ह्यांना तर लगेच ॲसिडिटी होती, स्वातीला पण नाही आवडत मसाल्याचं, कोणी नकोच म्हणतं. आणि जास्त मसाले खाल्लेले चांगले पण नसतात, त्यामुळे कमीत कमी मसाले टाकण्याचा प्रयत्न असतो. थोडंसं याच्यामध्ये कांद्याची पात आणलीच होती तर एक थोडीशी मी कट करून टाकली आहे. चला फ्रेश कांद्याची पात म्हटलं छान असा फ्लेवर उतरल, थोडीशी मी टाकून दिलेली आहे. तर मस्त असं ग्रेव्हीला पहा तेल सुटलेलं आहे, खूप छान असं सगळीकडं घरामध्ये घुमघुमाट सुटलेला आहे, वास वास सुटलेला आहे सगळीकडं. याच्यामध्ये मी आता गरम केलेलं पाणी, मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून घेतलं आणि गरम पाणी ओतलं. कुठल्याही म्हणजे शक्यतो ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये नाहीच, कुठल्याही भाजीमध्ये पाणी ओतायचं असलं ना थोडंसं कोमट पाणी ओतायचं, थंड पाणी कधीच ओतायचं नाही. आणि काय होतं की त्या भाजीची आहे ना हे एक टेस्टमध्ये फरक पडतो, टेम्परेचर मेंटेन राहत नाही आणि काहीतरी वेगळंच होतं. त्यामुळे गरम पाणी टाकणं जरुरी असतं, टेस्ट आपल्याला हे करायची असलं तर. याच्यामध्ये आता चवीनुसार मी मीठ ॲड करते आणि चार ते पाच मिनिटानंतर ही ग्रेव्ही उकळल्याच्या नंतर याच्यामध्ये मी काय आहे की लगेच जे आपण फ्राय करून काजू, सिमला मिर्च आणि पनीर ठेवलं होतं ते टाकून देते. थोडंसं मिक्स करून जास्त वेळ याला अजिबात पनीर टाकल्याच्या नंतर जास्त वेळ अजिबात याला गॅस चालू ठेवायचा नाही, तर काय होतं पनीरमध्ये ना असा रबरपणा येतो, म्हणजे असा सॉफ्टनेसपणा सगळा जातो. पनीर कधीही अजिबात जास्त शिजवायचं नाही, आपल्याला वाटतं, पण जास्त जर शिजवलं आपण किंवा फ्राय करून घेतलं असं एकदम तेलामध्ये तर जे पनीरमधलं जे मऊपणा, मऊ लुसलुशीतपणा, सॉफ्टनेस असतोपणा तो सगळा निघून जातो. तर पनीर टाकल्याच्या नंतर मी फक्त दोन मिनटं गॅस चालू ठेवला होता आणि लगेच आता मी गॅस बंद करते. तर पहा छान अशी मस्त इतकी छान टेस्टी भाजी होते अशा पद्धतीने पनीरची. तुम्ही करून पाहू शकता ताईंनो, पनीरच नाही कुठल्याही भाजीमध्ये ही ग्रेव्ही वापरा, फक्त परतवायची व्यवस्थित.
चला इथं मस्त आज हरभरा भाजायचं काम चाललंय. कालच भाजायचं होता पण काल तसाच राहिला, आज भाजायला घेतलाय बघा हरभरा. जेवण झालेत सगळ्यांचे. अगं सगळे मम्मी खाली पडलेत ते जाळात, ते काढायचे का सगळे?
हा घेते मी इकडे जाऊन.
आज मम्मी ना अण्णा आलेले आहेत.
पेटून मारून घे.
काय करायचं ध्रुव?
ध्रुवाला तर जाळ म्हणलं का नुसती मजा.
काय करता तुम्ही स्वीटी आणि सिम्बा दोघं जण तिथं? हा, दोन कोपऱ्यावर दोन, तुम्ही तर जसे डॉल सारखे बसले दोघं पण. इकडे एक बसलाय बघा हे येडा सिम्बा, आणि इथं स्वीटी बसली. हे तर जसे टेडी बेअर सारखे ठेवले होय रे. हा, चिमण्यांचे शिकार करायला चालले काय दोघं जण?
एक एक कोपऱ्यावर, एक एक कोपऱ्यावर.
बघ ना तूच आता. हा
हे बघ दोन मांजरे कसं वाचलं इकडे बघ.
बघ कसे बसलेत.
हे बघ कसं वाचलं तिकडे.
उठ सिम्ब्या.
अरे तो कुठं बसायचं?
दोघं कसे बसलेत बघ. आणि तू त्या पोराच्या गाडीवर बसली काय बाई ग? हा
मग काय करू, कटाळा आला.
गाडी मोडा राजू बघा ती आहे का
चल पुढे सरक बाळा,
पाठ दुखायला लागली, मान दुखायला लागली म्हणून बसलो.
सर पुढं.
पोराच्या गाडीवर.
मग त्याला काय झालं, ते वजन तेवढं दंडाने ती गाडी.
तर चला मैत्रिणींनो, छान असा हुरडा मस्त भाजला लाकडावरती आणि म्हणजे काय म्हणतात ना याच्यावरती सरपणावरती. आणि तो जो हरभऱ्याचा हुरडा असतो, ज्यावेळेस ते घाटे सगळे खाली जाळामध्ये पडतात आणि आपण ते नंतर निवडून खातो ना, तर खूप छान अशी त्याची टेस्ट येते. तर मस्त असा रात्रीच्या वेळेस हलक्याशा थंडीमध्ये सगळ्यांनी त्या हरभऱ्याच्या घाट्यांचा एन्जॉय घेतला. आज भरपूर दिवसातनं राजू आले, त्याच्यामुळे मम्मी नाना पण आले, भैया पण आलता मुक्कामी. तर चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.